Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीस करीता मी प्रमोद पंत मूर्तिजापूर आपणासमोर Lalit सादर करतोय. माझ्या Lalit लेखाचं नाव आहे काळ आला होता पण वेळ आली नाही. हळूहळू पावसाने काढता पाय घेतला आणि दीप अमावस्येच्या गर्भित रात्रीपासून संधी प्रकाशाच्या मलूल प्रदेशात धुक्याने आपली चादर पसरवली. हळूहळू पानांवर दवबिंदूचे थर सप्ताहाच्या दैनिक ऋतुचक्रात अक्षरवृत्ताच्या गतिशीलतेने दिवस रात्रीच्या लपंडावात अधिक विलोभनीय वाटू लागले. डोंगरी पायवाटा धुक्यात अधिक विस्तारल्या गेल्या, नव्हे गडप झाल्या. सर्वश्रुत झाडे, पशु, पक्षी, प्राणी, माणूस धुक्याची चादर आच्छादल्यागत दिसताना अस्तित्वाचे उणेपुरे संदर्भ जोपासतानाची घालमेल सर्वांचीच अगदी अनाकलनीय. ऋतुचक्राचा लाघवी स्नेह कुठल्याशा अनामिक ओढीने विस्तारत जातो तिच्या आठवणीच्या कापऱ्या तंद्रीत. मग माझी सुरू असते घालमेल शब्दांची जुळवाजुळव करून एखादे हृदयस्पर्शी Lalit प्रसवताना. नकळत रुंजी घालतात शब्द अंतरंगातून उत्स्फूर्तपणे बाहेर येतात तेव्हा साक्षी असतात सनातनपणे तिच्या आठवणीचे काही उणेपुरे संदर्भ. तिच्या आठवणीचे काही क्षण मी जपून ठेवले आहेत अंतरंगात भरल्या ओंजळीतून पाणी निष्ठू नये अगदी तसेच. आत्मसुखाची ओढ गुलाबी थंडीच्या लाघवी मिठीत तीच विस्तारत न्यायची. धुके विस्तारत गेलेल्या अनाहूत दिशांना थंडीने पांघरलेली अलवार धुलई तिच्या तलमकांती देहाला कुठेतरी हलकेच साद घालते. एक अपूर्व आस्था कुठेतरी मंद शिडकावा देत धुक्याची गुलाबी चादर ऋतुराजाच्या स्वर्णिम साक्षीने क्षितिज पल्याड विस्तारत गेली की मग माझ्यातला शब्दप्रभू जागा होतो नि लेखणीच्या तलम स्पर्शातून एक कविता वजा चारोळी जन्माला येते. गाववाटा ओलांडल्या की नेहमीच स्वागताला सज्ज असलेल्या त्या रानवाटा चुकवून गुलाबी धुक्यात गाठायचो आम्ही सनातन उभे एखादे हेमाडपंथी शिवालय. सुरू असायचा तिथे नेहमीच पहाडी आवाजात एक हृदयस्पर्शी गाज.
मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
शहनाज अख्तरच्या आवाजातला एक आर्त स्वर काळीज चिरत जायचा. आठवणीच्या कापऱ्या तंद्रीत तांडव नृत्याचं विलोभनीय दृश्य भस्म आरतीत डोळा भरायचं नेहमीच. मग तिचा माझा श्रवणीय देह धुक्याच्या छत्रछायेत गुलाबी धुके विरत जाण्यापूर्वीच शोधायची एखादी टेकडीवजा शिळा, कुठेतरी हृदयाच्या आकारात नाव कोरता येईल का म्हणून. अतिशय समृद्ध भोवतालचा प्रदेश धुक्याने व्यापलेला. प्रीतीच्या चिंब अनाभाका हृदयाचा कप्पा अंतरंगातून उकलत गेला की ती वाचायची माझ्या तलम लेखणीचा वियोगी आविष्कार. अभिप्रायादाखल तिचेच शब्द असायचे, प्रिय शब्दप्रभू, तुझ्या कविता ओढ्याकडून नदीकडे, नदीकडून समुद्राकडे, समुद्राकडून अथांग सागराकडे संक्रमित होत राहो. खरंच कितीसा स्नेह असायचा तो. एक अनामिक ओढ नेहमीच असायची तिची. धुके पसरलेल्या गुलाबी थंडीत कॉलेजच्या आडवळणावर तिच्या पाठमोऱ्या आकृतीला निरोप देताना ऊर नेहमीच भरून यायचा, निरंतर. ती आत्मघातकी वेळ होती, पण तेव्हा काळ आला नव्हता. पाय घसरून पडल्याने झालेल्या अपघातात कायमचं अपंगत्व आलं. प्रदीर्घ आजारानंतर जन्ममृत्यूच्या अनाम गर्तेत शेवटी काळाने पंधरा वर्षानंतर डाव साधलाच. माझ्या काळजाच्या कप्प्यात ती नेहमीच असायची लागवी स्नेहाच्या मलूल प्रदेशात गुलाबी धुक्यात साक्षी ठेवून. आजही प्रसवतात शब्दकळा तिच्या मृत्यूच्या पश्चात, तिच्या मृत्यूच्या पश्चात, तिच्या मृत्यूच्या पश्चात काव्याच्या मुक्त छंदातून अगदी निर्व्याजपणे, काव्याच्या मुक्त छंदातून अगदी निर्व्याजपणे.